राज्यात ऑक्टोबर दरम्यान विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजण्याची शक्यता, राजकीय पक्षांकडून तयारी सुरू. देशात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. लोकसभा निवडणुकीचा आता फक्त सातवा टप्पा बाकी आहे. या लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागणार आहे. या निवडणुकीनंतर राज्यात लवकरच विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबर रोजी संपणार आहे, तर हरियाणाचीही मुदत तीन नोव्हेंबर रोजी संपणार आहे. त्यामुळे राज्यात विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात होण्याची चिन्हे आहेत. विधानसभा निवडणुकीची मुदत संपण्याआधी किंवा मुदतीच्या दुसऱ्या दिवशी नवी विधानसभा अस्तित्वात येणे आवश्यक असते. त्यानुसार हरियाणा विधानसभेची मुदत तीन नोव्हेंबरला संपत आहे. त्यामुळे या तारखेच्या दुसऱ्या दिवशी हरियाणात नवी विधानसभा येणे आवश्यक आहे. त्यानुसार महाराष्ट्राची विधानसभा सव्वीस नोव्हेंबरला संपणार आहे. त्यामुळे या तारखेच्या दुसऱ्या दिवशी नवी विधानसभा येणे गरजेचे आहे. या दोन्ही विधानसभेच्या मुदतीत तेवीस दिवसांचा फरक आहे. त्यामुळे दोन्ही राज्यांच्या निवडणुका एकत्र होण्याची शक्यता आहे. दिवाळीच्या सणादरम्यान निवडणुका घेण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे या निवडणुका दिवाळी आधीच होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील विधानसभा निवडणूक ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणूक ही ऑक्टोबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. मागील विधानसभा निवडणुकीचं मतदान एकवीस ऑक्टोबरला झालं होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.